जिथे न्याय व हक्काची न्यू तिथे सोबत असेल जाणीव रोखोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी होऊ दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी आदरणीय नरेंद्र पाटील दादा यांनी केलेलंच आहे या ठिकाणी नऊ तारखेला होणाऱ्या कार्यक्रमाच्या संदर्भात दादानी महामंडळाच्या वतीनं जे काही नियोजन केलं आहे ते सांगितलेलं आहे आमचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब नऊ तारखेला साताऱ्याच्या दौऱ्यावर येत आहेत त्या दौऱ्यामध्ये सातारा शहरामध्ये दोन ते तीन कार्यक्रमांचं नियोजन केलेलं आहे त्या संदर्भात मी आपल्यासमोर बोलतो आहे आणि सातारा हा ऐतिहासिक जिल्हा आहे शहर आहे आणि या शहरामध्ये फडणवीस साहेब वेगवेगळ्या विकास कामाच्या माध्यमातून आहेत सुरुवातीला जगामध्ये सगळ्यात मोठा असलेला भारतीय जनता पार्टी पक्ष या पक्षाचं यथायोग्य स्वतःच्या मालकीचं कार्यालय साताऱ्यामध्ये अठ्ठेचाळीस कुंट्याही जाग्यामध्ये होत आहे आणि त्याचं भूमिपूजन या ठिकाणी नऊ तारखेला सकाळी अकरा वाजता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आदरणीय चंद्रकांतदादा पाटील आणि आमचे सगळे नेते मंडळ खासदार छत्रपती उदयनराजे भोसले आमदार शिवेंद्रराजे भोसले जयकुमार साहेब आदरणीय नरेंद्र पाटील आणि आपले सगळे जिल्ह्यातले प्रमुख नेते यांच्या उपस्थितीमध्ये नऊ तारखेला पार पडत आहेत त्याच्यानंतर दुसरा कार्यक्रम पाटील साहेबांनी आपल्याला सांगितलेला आहे आदरणीय छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी सातारा तालुका बाजार समितीच्या इमारतीचं भूमिपूजन आणि प्रांत कार्यालयाचं भूमिपूजन आणि या सगळ्याचं मिळून या ठिकाणी एकत्रित कार्यक्रम आमचे नेते आदरणीय नरेंद्र पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली या आणि छत्रपती शिवेंद्रराजे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या ऑडिटरमध्ये यशवंतराव चव्हाण साहेब ऑडिटरमध्ये होत आहे आणि आपल्या सगळ्यांना विनंती करेन की आपण सगळ्यांनी या नऊ तारखेच्या तिन्ही कार्यक्रमाची माहिती प्रसार जनतेपर्यंत पोहोचवावा आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी अण्णासाहेब विकास महामंडळ ही आता जी प्रेस झाली ही प्रेस ठीक आहे आदरणीय पाटील साहेबांनी आपल्याला सांगितलं परंतु या माध्यमातून मराठा तरुणांना जवळजवळ महाराष्ट्रातल्या एक लाख तरुणांना स्वतःच्या पायावर उभं करायचं काम आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली नरेंद्र पाटील साहेबांनी केलेलं सदैव प्रश्न विचारला जातो की नक्की काय यातून उद्योजक उभे राहिले थोडेफार प्लस मायनस असते काय प्रश्न आपण आता घेतले परंतु उद्योजक उभे राहिलेत आणि उद्योजक आपलं घर तर चालवत आहेत परंतु ते घर चालवत असताना या ठिकाणी रोजगार पण देतो हे सुद्धा आपण सगळ्यांनी ठामपणे नमूद केलं पाहिजे बँकांना कर्ज द्यायची सोय वेळ पडले तर तत्पर्यंत पाठपुरावचा करायचा हे कामसुद्धा भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते मनापासून करते, मना करते सगळ्या योजना या सगळ्या योजना आता योजनेची नावं घेत नाहीत परंतु या सगळ्या योजना पोचवायचं प्रामाणिकपणे काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन आता हा काय तिन्ही कार्यक्रम काही वेगळे नाही हे एक कार्यक्रम एकच आहेत एकत्रित नेतृत्वाखाली आहेत आपण सगळ्यांनी या तिन्ही कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं महेशनं सांगितलं आम्हाला बसायला जागा दिली नाही शंभर टक्के यावेळी काळजीपूर्ण नको बाबा तो कार्यक्रम आमचा नव्हता त्यामुळे रागाला जाऊ नको आम्ही होतो पण आमचा नव्हता यावेळी पत्रकार बांधवांचा कुठेही अवमान होणार ना, नाही याची काळजी शंभर टक्के घेतली जाईल धन्यवाद